बोरगावात पुन्हा पुराचा तडाखा, गावाला तळ्याचे रूप, गावाचा संपर्क तुटला. उदगीर तालुक्यातील बोरगावला पुन्हा पुराचा तडाखा बसला असून नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. नदीचे पाणी गावात शिरल्याने गावाचा संपर्क तुटला आहे. गेल्या आठवड्यात 17 ऑगस्ट रोजी रात्री झालेल्या पावसामुळे बोरगावात पुराचे पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले होते. अनेक जनावरे पुरांच्या पाण्यात वाहून गेली होती, तर अनेक जनावरे मृत्यू पावली होती. शेतीचेही प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. पुन्हा 27 ऑगस्ट रोजी रात्रभर झालेल्या संततधार पावसामुळे बोरगाव येथील नदीला पूर आल्याने गावात पाणी शिरले असून गावाचा संपर्क तुटला आहे.
बोरगावचे जनजीवन पुन्हा विस्कळीत. पुन्हा बोरगावला दुसरा महापूर या ठिकाणी आलेला आहे. हे पहा दृश्य. अतिशय मोठा महापूर या ठिकाणी बोरगावला आलेला आहे. 15 दिवसामध्ये दुसरा महापूर या ठिकाणी बोरगावला आलेला आहे. बोरगावचं पुन्हा एकदा जनजीवन पूर्ण या ठिकाणी विस्कळीत झालेलं आहे. बोरगावचा पुन्हा एकदा पूर्णपणे या ठिकाणी संपर्क तुटलेला आहे. हा नदीचा प्रवाह अतिशय वेगाने पाणी चालू आहे.